Bigg Boss मराठीचा दुसरा सीझन Shiv Thakare, वीणा जगताप, शिवानी सुर्वे, नेहा शितोळे, आरोहा वेलणकर आणि किशोरी शहाणे यांच्यासारख्या कलाकारांनी चांगलाच गाजवला होता. Shiv Thakare या सीझनचा विनर ठरला होता. काही दिवसांपूर्वी शिवने या सीझनच्या जिंकलेल्या पैशाच्या रकमेवर धक्कादायक खुलासा केला. काय होता हा खुलासा आणि बिग बॉस जिंकणाऱ्या स्पर्धकाला नक्की किती पैसे मिळतात याचं सत्य आज आपण जाणून घेणार आहोत. Shiv Thakare ने भारती सिंग आणि हर्ष लिंबाचिया यांच्यासोबत एका पॉडकास्टमध्ये हजेरी लावली होती. या पॉडकास्टमध्ये त्याने जिंकल्यानंतर त्याला मिळालेली रक्कम ही शो मेकर्सने केलेल्या दाव्याच्या अर्ध्याहून कमी असल्याचं सांगितलं. या पॉडकास्टमध्ये त्याने खुलासा केला की शोचा विजेता ठरल्यावर त्याला बक्षीस म्हणून 25 लाख देण्यात आले होते, पण मुळात त्याला ही सगळी रक्कम मिळालीच नव्हती. मुलाखतीत त्याने सांगितले की त्याच्या हातात अवघे 11 लाख रुपये आले होते. Shiv Thakare Marathi Bigg Boss बद्दल खुलासा करत म्हणाला, बिग बॉस मराठी जिंकल्यावर मला जे पैसे मिळाले त्यातले अर्धे सरकारने नेले. 25 लाख होते, त्यातले 8 लाख 2 स्पर्धक हरल्यामुळे कमी झाले. शेवटी माझ्यासाठी उरले 17 लाख रुपये. त्यातले माझ्या बँक खात्यात 11.5 लाख रुपये आले. मला याआधी माहिती नव्हतं की शोमध्ये जे कपडे दिले जातात त्यासाठी आपल्यालाच पैसे द्यावे लागतात. कपडे डिझाईन करणाऱ्या स्टायलिशची फी द्यावी लागते. आई बाबा शोमध्ये भाग घेण्यासाठी पहिल्यांदाच विमानाने प्रवास करून आले होते, तर त्यांच्या तिकिटाचे पैसे देखील मलाच द्यावे लागले होते. हिंदी बिग बॉस नंतर खऱ्या अर्थाने माझं आयुष्य बदललं. मात्र पुढे जाऊन मी बिग बॉस 17, खतरो के खिलाडी आणि झलक दिखला जा हे 3 शो केले. त्यातून खूप पैसे मिळाले आणि आयुष्य बदललं. मराठी बिग बॉस जिंकल्यानंतर मिळालेले पैसे शिवने बँकेचे कर्ज फेडण्यासाठी वापरले होते. काही दिवसांपूर्वी शिवने अमरावतीमध्ये एक घर घेतलं होतं. त्या घरासाठी त्याने कर्ज घेतलं होतं. हिंदी बिग बॉस नंतर त्याचं जीवन कसं बदललं याचा देखील खुलासा त्याने या पॉडकास्टमध्ये केलाय. तो म्हणाला, हिंदी बिग बॉस नंतर त्याला अनेक ब्रँड ऑफर आल्या. अनेक कार्यक्रमांना गेस्ट म्हणून उपस्थित राहण्यासाठी देखील चांगले पैसे मिळू लागले. Shiv Thakare चे खरे नाव शिव मनोहरराव उत्तमराव झिंगुजी गणूजी ठाकरे आहे. Reality show fame MTV Roadies Rising, Bigg Boss Marathi आणि बिग बॉस 16 सारख्या शोमध्ये भाग घेण्यासाठी तो ओळखला जातो. 2020 मध्ये तो ऑडिशन फेरीत न्यायाधीश म्हणून MTV Roadies रिव्हॉल्युशनच्या पॅनलमध्ये सामील झाला. लहान वयातच शिवने वडिलांना सुपारीच्या दुकानात मदत करायला सुरुवात केली. त्यानंतर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्याने दुधाची पाकिटे आणि वर्तमानपत्र देखील विकली. तर मग Shiv Thakare तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
अरे बघ.
शिव, हे बघ.
हे आमच्याकडून तुला.
कशाचं बनवलंय? ओय,
आता बटाटा पण असा होऊ लागला आहे ना, आता सगळं असंच होईल.
पण शिवला घेऊन का कॅमेरामध्ये गेली तू?
रुपाली, आत्ताच जायचं चान्स आहे.
बरं तिकडे जाऊया, चल.
बटाटे पण.
ए, हा हा हा. हे रुपाली आणि अभिला सापडलं घरात. बिग बॉसच्या घरात सगळं हार्ट शेपचं व्हायला लागलंय.